पप्पा, पालक भजी खायची का? पालक भजी.
होय, गरम गरम पण.
गरम आहे आता, तळती या.
कोणतं ते?
मी.
तळायची नाही.
तळली म्हणा तर अर्धा ते एक गहना झालाय.
बर.
या खायला.
बरं, इकडे जाणता मग तुम्हाला काय झाले, थोडं कम राहिले.
बर.
तू आंघोळ झाली तुझी, कटर झालेली.
आणते इकडं. आणते इकडं.
आणते का?
हम्म. बापू, डबा बांधायचा. हा बापू, डबा बांध.
हा, हे पालक भजी केल्या ते या लाकडीला जाण्यापेक्षा मी म्हणलं घरीच करा. हो, 7 भाज्याला घेते ती 15 रुपये. हा.
होय.
बरं, त्यातलं मला बिना पालकचा एक भजी द्या.
ते काय होतंय तुला, हे माझ्यातलंच कमी कर, मी निघालोय आता. नाही हे अशी करते ती मुदाम.
कुठे चाललाय?
मी दाऱ्यावर चाललोय.
माणसं म्हणतात एवढा पाऊस आहे, नद्यांना पूर आला आणि तुम्ही कुठं रोज उठून
नाही हो, आमच्याकडे उली उली येत आहे, पण बरा येतोय. मग या वर बसतो पानावर, पोग्यात पाणी गेल्यावर मका बेस्ट येते. होय ज्ञानू?
पाऊस म्हणून आता ह्यांचा महापूरच आणतो.
त्यांना माहिती आहे आपली मका कसली आली या.
आणि पटलं तर बापूसाठी कमी, पावसाने धान प्रत्येकाचीच ऊस ही वाढते, तर धान वाढते ती. आणि ह्या वर्षी चांगला काळ आहे. होय राजू?
लय भारी आहे.
हा.
लय म्हणजे एकदम भारी आहे.
आणि जीवन तुम्ही निवांत झोपा उन्हाचं.
अयो.
नाही नाही, ते म्हणजे आता कामच नाही ना काय, म्हणजे लबाड नाही काय काम आहे. बरं, मकाला औषध निघलंय तर नाशिक ते मारलं की निवांत. हा, आणि काय नाही, पण आपलं
इथलं रान करायचंय की नीट दारातलं आपलं माळ.
झोप झाली म्हणजे मग भाकरी जिरती खाल्लेली, बाकी नाही काय.
म्हणजे आत्याला म्हणताय होय तुम्ही तसं? अयो.
हे असं उलट बोलते ते, समद्यालाच म्हणतोय.
तुम्ही सांगितलंय म्हणल्यावर झोपणार आम्ही.
आत्या बघा, आत्या बघा वय एकदा बापूकडे मग.
काय तिनं मग मला बघ, 40 वर्ष झाले.
40 वर्ष झालं का तुमच्या लग्नाला?
आता 85 ला म्हणल्यावर किती झाली तूच मोज.
नाही, बरोबर झालं असेल अहो.
हा?
मग तुझ्या लग्नाच्या आधी तू सॉरी.
22/5/85, पाचव्यातली 22 तारीख होती.
एवढं ध्यानात ठेवलंय बापू.
अरे माझ्या मी कवापासून विचार की कुणाला काय म्हणलेलो, कुणाला शिव्या दिलेली आहे सगळं.
होय बापू, बापू, तुमचा 5व्या महिन्यात 22 तारखेला अॅनिव्हर्सरी होय तुमची.
हा.
मम्मीला साजरी करायला पाहिजे.
करू करू आता.
कशाला माझा नका दिवस घालू कशाला.
साजरी करू तुमची अॅनिव्हर्सरी आपलं.
आता मे महिन्यात करू.
बर, मी नाही,
हा.
मग पाचवा मजल्या मीच.
पाचव्या महिन्यात असत पुढल्या ह्याला 12 महिन्याने अजून.
हा.
12 महिने नाही.
बर बर.
बर, चलू का? जातो आता, डबा बांधलाय, ही कालवण घेतलं.
आता एक तर कालवण आणि दीड भाकर न्या न्या ना.
भाकरी भाजते तसली नेऊ का तो येडमाट केलेली?
यार मट.
कुठे येडमाट आहे? आता ती येडमाट आहे व्हय.
येडमट. हा, या भाकरी पण याडमाट करायला लागला होय आत्या बापूसाठी. नीट करा की बाई.
आता कसली भाकर केली तरी म्हणते ती येडमाट.
जीव
अयला का माझ्या विण्या घातल्या असत्या तर कोणी.
2 एक मिनिटं घालती आणि छानपैकी पालक भजी चालल्यात बरं का आज एकदम
खटाखट.
खटाखट मध्ये छान छान.
मम्मी, ती अख्खी एक पान तसंच टाकते गुंडुळा.
तसं टाकतात का की?
गुंडुळा बिंडुळा करू नको.
ते तेलात पुराय तर पाहिजे की ग. आज सकाळ धरणं हेच चाललंय होय, खाणं पिणं स्वयंपाक करणं खाणं पिणं.
आणि बापूच जर काय चुकलं तर सांगित जा, बापू तुम्ही बोलण्यात हिथं चुकलाय, तिथं चुकलाय. काय नाही, मला राग नाही, काय नाही बरं का का.
राग आणून काय उपयोग आहे या?
समजा पोरी सुरींलाही सांगतो मी, राग कवाच येत नाही मला राग. मी म्हणतो जाऊ द्या, काय आपलीच आहे ती म्हणली असतेली हो.
मी पण नाही राग आणून देत.
म्हणजे राग बिगर रागाच आहे का तुम्ही?
मग <laughs> म्हणून तर अजून राहिलो या.
हा.
प्राणी जन्माला आलाच नाही आणि बिगर रागाचा आहे.
नाही बा, तुला सांगतो, प्राण्याचं न्याचं नको म्हणू. मी लबाड बोलणार नाही.
प्राणी रागावते ना आपलं.
आपलं गप बसून खायचं.
हम्म.
हा, त्याला किंमत आहे. लय उरा हाणून जमत नाही. हा, आणि मी पाना गाजवायचा नाही हा बरं का, मी कवा नाही गाजवणार. हा, तुमच्या आशीर्वादाने समज चांगले आणि तुम्हाला माझा आशीर्वाद समधी सुखी.
चांगलंय बापू आपलं.
हा, टाक माझा फोटो बिटो आहे.
ए फोटो टाके बापूचा, चमकव बरं.
हा, चमकव.
बापू चमकव.
हा.
हम्म.
बापूला लय चमकावायला लागतो.
हं.
बापू चमकव. बापूचे कपडे धुते ते नाही ना बापून सांगितलं.
गुंड्या गुंड्या तू उडती ना पण. हा.
आता तुम्ही गुंड्यात नीट लावित नाही.
थांब गं, पळीकडे जरा पालक भजीचं थंब.
ती शी भाजले ते आता.
हम किती पा हात कर. बाय बाय.
असू द्या त्यांना कसा वाटला व्हिडिओ. चला म्हणलं चाललंय सगळा एवढा खटाठोप, तर म्हणलं एक होऊनच जाऊ द्या व्हिडिओ. आज सकाळ धरून हीच चाललंय, उशीर झालाय. बाहेर एकदम चकाचक टकाटक मध्ये ऊन पडले. पप्पांना जेवाय नेऊन द्या, उशीर झालाय, नाही तर पप्पा सुरू होत्या लागले.
काय पालक भजीला तेल वाढतंय काय ग?
हम्म.
Bye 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 आजी.
पालक भजी खाऊ वाटली होती ज्ञानूला.
हम्म.
सकाळ
आमच्या ज्ञानूची जिबवायची असंच चटक बागा.
आणि सकाळ धरणं माझ्या मागं खुटका नाही या. पालक भजी कर, पालक भजी.
काल चिखलात गेली, पालकाची भजी घेऊन आली पार पावसात.
पालकाची भजी नाही, पालक आणली म्हण.
हा पालक.
तिला लई खा वाटली होती. आता म्हणलं काय असं काय तिने तरी मागितलंय, पण म्हणलं
तू नाव का काढलं मग पालक भजी करायची?
वडापाव करायचा आहे ती हे.
बटाटी पाहिजेत ग. वडापाव करा येतो की मला, पण त्याला बटाटी आपला संपली, त्याला पाव जाऊन आणावं लागतं कारखान्यावरनं. आता एक दिवशी रविवारचं काय करू, आपलीच गाडी घरी आहे आता 2-4 दिवसांनी, आणि मग आपलं कारखान्यावर जाऊ आणि पावाचं लादी घेऊन येऊ
हम्म. हम्म. मम्मी मम्मी माझं
काय ते हाटेलात खाल्या त्यातलं.
आणि मग मी तुम्हाला वडापाव करून देते.
हा, माझं आधार कार्डचं बघा तेवढं लागा मग.
जाऊ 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 जाऊ.
Bye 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 bye.
Bye bye सगळ्यांना.
Bye bye.
उरका पाठीशी शाळेला लय उशीर झालाय.
हम्म.